तर हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. सुंदर अशा सुंदर दिवसाची एका पॉझिटिव्ह थॉटबरोबर सुरुवात झालेली आहे आणि I hope तुमचीसुद्धा झाली असेल. तर सगळ्यात अगोदर ज्यांनी कालचा व्हिडिओ पाहिला, आमच्या लाडक्या ताई, दादा, काका, काकू यांना सगळ्यांना धन्यवाद. असंच भरभराटून आशीर्वाद राहू द्या, असंच चॅनलला सपोर्ट करा.
चंदन, चंदन, कस्तुरी, चंदन, कस्तुरी, चला इकडे या. आला ते बघ.
तर आज आहे गुरुवार आणि गुरुवारी थोडीशी स्पेशल पूजा असते, म्हणजे सगळी पूजा जिथली तिथे केली जाते गुरुवारी. रेग्युलर कसं इतकं नाही वेळ मिळत डीप करायला, त्यामुळं मग गुरुवारी थोडंसं स्पेशल.
तर हे पहा, हवा खूप सुटली सकाळ सकाळ आमच्या इकडं. आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे एका ताईंची कमेंट आली की ताई तुळशीला माती कमी आहे, अजून टाकतो. तर मी टाकलेली आहे कालच याच्यामध्ये माती. आणि या दोन तुळशी ते तुम्हाला ज्या वेगवेगळ्या दिसत असतील ना, ही तुळस आणि ही तुळस, तर ही तुळस आहे ना आमच्या जुन्या घरची आहे. तर मी काल आणून लावली आणि मातीसुद्धा टाकली, कारण की ही जुनी तुळस आहे ना, तर हिचीच पूजा मी तिथं करत होते, पण अजून पण ती हिरवीगार होती तिथं. तर त्याच्यामुळे मग मी काल म्हणलं तिची पूजा तिथं केली जात नाही, तर मग काल आणली आणि याच्यामध्ये लावली. तर दोघी मस्त आता छान दिसायला लागल्या, भरगच्च झाली तुळस आता.
तर इथे आज बनवायला घेतलेली आहे मी खारं वांग्याची भाजी. तर पाहूयात कशी बनवायची. अगदी इन्स्टंट होते, 5 मिनिटात होते आणि टेस्टलासुद्धा खूप छान लागते. तर यामध्ये मी कोथिंबीरीची जी देठ, अद्रक आणि लसूण आणि खोबरं थोडंसं, जे सुकं खोबरं असतं नारळ, त्याची पेस्ट करून तेलामध्ये टाकलेली आहे. आणि ही पेस्ट छान अशी परतली की यामध्ये नंतर मसाले ॲड करायचे. तर खूप झटपट होणारी भरली वांग्याची रेसिपी आहे ही. ज्याला कुणाला वांगं खायला आवडतं तर नक्की एकदा ट्राय करून पाहायला काही हरकत नाही, ट्राय करून पाहू शकता. तर आलं, लसूण, कोथिंबीर आणि खोबऱ्याचं वाटण छान असं परतलं की यामध्ये मी एक टोमॅटो टाकलाय आणि टोमॅटो टाकल्याच्या नंतर लगेच यामध्ये मी मसालेसुद्धा ॲड केले, तर जे घरातले साठवणीतले मसाले आहेत ते. आणि इथं पाहू शकता थोडासा शेंगदाण्याचा कूट, एक कांदा, हळद आणि घरातला साठवणीतला मसाला, असं सगळं काही मीठ, लाल तिखट वगैरे टाकून मी हा स्टफिंगसाठी तयार केलेला आहे मसाला. तर काय होतं ना, वांगं खाताना पानचट लागतं, तर पानचट लागू नये म्हणून ना हा सगळा मसाला यामध्ये मी ॲड करते. तर स्पेशली आपल्या महाराष्ट्र साईडला ना शेंगदाण्याचा वापर जास्त करतात भाज्यांमध्ये आणि खरंच शेंगदाणे खाल्लेले चांगले पण असतात, त्यामार्फत आपल्याला प्रोटीन मिळते. जसे की मी खूप सारं बाहेर फिरून आले तर तिकडचे लोक शेंगदाणे खात नाहीत, त्यांच्या भाज्या फक्त कांदा टोमॅटोमध्येच असतात. तर इथं पहा, सगळ्या वांग्यांमध्ये मी छान असं स्टफिंग केलं आहे आणि इकडं आपला मसालासुद्धा छान परतला आहे. यामध्ये मी कुठलेही एक्स्ट्रा बाहेरचे मसाले टाकले नाही, घरातला जो साठवणीतला मसाला असतो तोच टाकलाय. आणि हे सगळे वांगे आता यामध्ये टाकून थोडंसं एक 5 मिनटं वांग्याचा थोडासा रंग चेंज होईपर्यंत ना मी फ्राय करणार आहे आणि मग नंतर यामध्ये पाणी जितकं पाहिजे तितकं ॲड करणार आहे. तर खरंच खूप छान लागते ही वांग्याची भाजी आणि खूप पटकनसुद्धा होती. तर इथे पहा, थोडासा रंग चेंज झाला आहे वांग्यांचा आपला, थोडासा काळसटपणा आला आहे, म्हणजे थोडंसं भाजल्यागत झालं आहे. यामध्ये मी आता जितकं पाहिजे तितकं पाणी ॲड करते आणि पाणी छान असं उकळलं की मग त्यामध्ये मी बाकीचं शेंगदाणे वगैरे ॲड करणार आहे. जे शेंगदाण्याचा आपण कूट केलेला आहे, जो मसाला बनवला आहे तो नंतर ॲड करणार आहे, लगेच नाही. याला आता एक 5 ते 10 मिनटं उकळी येऊ देणार आहे आणि मग त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट ॲड करायचा आहे. तर इथं पाहू शकता 10 मिनटं झालीत आणि छान अशी उकळीसुद्धा आलेली आहे. तर यामध्ये मी आता शेंगदाण्याचा कूट ॲड करत आहे आणि शेंगदाण्याचा कूट ॲड केला की लगेच कुकरचं झाकण लावून घ्यायचं आणि कुकरचं झाकण लावल्याच्या नंतर 2 ते 3 शिट्ट्यामध्ये, जसं की कुकरवर डिपेंड असतं, 2 शिट्ट्यामध्ये छान असं वांगं शिजतं आमच्या कुकरमध्ये. आणि ही वांग्याची भाजी मला बनवायला ना 5 मिनटंसुद्धा लागलेली नाहीत. कुकरच्या शिट्ट्या तर सगळ्यांनाच माहिती किती पटकन होतात. तर 2 शिट्ट्यात ही वांग्याची भाजी पहा किती छान अशी झाली. अजून थंडसुद्धा नाही झाली, थंड झाल्यावर तर आणखीन छान याचा रंग येईल. तर मग आता मला जायचं आहे आज बाहेर मुलांच्या स्कूलमध्ये, मुलांच्या ॲडमिशनचं थोडं प्रोसेस करायला. तर मग स्वातीला आता बाकीचं सगळं स्वयंपाक वगैरे मी उरकून जाणार आहे आणि मग आता सगळं बाकीचं काम स्वाती पाहणार आहे. तर मग आता जसं की गुरुवार आहे तर मग हळद आणि मीठ टाकून पोछा मारतो आम्ही दर गुरुवारी. तर एक दोन ताईंच्या कमेंट्स आल्या की त्या आम्ही गुरुवारी पोछा मारत नाही. तर माहीत नाही कुणी असं म्हणतं गुरुवारी मारावं नाही, पण आम्हाला पहिल्यापासून सवय आहे गुरुवारचं असं रुटीन करायची, त्यामुळे आम्ही करतो. आणि मुलं फरशी पण इतकी घाण करतात की ती नाईलाजाने आपल्याला 2 टाईम पुसावंच लागते. आमची तर कधी कधी 3 टाईम होतात, संध्याकाळी झोपताना सुद्धा पुसावं लागते. कारण किचन जर क्लीन असलं ना, म्हणजे आपण संध्याकाळीच किचन सगळं क्लीन करून ठेवलं ना, तर ज्यावेळेस आपण सकाळी किचनमध्ये एंट्री करतो त्यावेळेस आपल्याला इतकं फ्रेश वाटतं आणि डबल मुडाने आपण किचनमध्ये काम करायला आपल्याला एक एनर्जी येते. आणि मेन म्हणजे दुसरी गोष्ट काय की कॉक्रोच, झुरळं वगैरे, माशा, मुंग्या, किचन रात्रीचं स्वच्छ ठेवणं खूप गरजेचं असतं. झुरळं वगैरे त्या कारणाने होत नाहीत. आणि स्वच्छतेचं काय असतं की कुणाला दाखवायचं किंवा मग कुणी येणार आहे पाहुणे त्यांच्यासाठी कधीच करायचं नाही, किंवा कुणी आपल्याला खूप म्हणजे घर स्वच्छ ठेवतात असं म्हणण्यासाठी नाही करायचे, आपल्या स्वतःसाठी स्वच्छता करायची घरामध्ये. आपल्या घरातली प्रत्येक वस्तू म्हणजे स्वच्छ दिसली तरी आपली म्हणजे चिडचिड होत नाही. मेन म्हणजे आमचं तसं आहे की कुठलीही वस्तू घरामध्ये आम्हाला खराब दिसली की आमची चिडचिड होते. मुलांनी इकडे तिकडे पसारा जरी पांगवलेला असला की त्यावरनं सुद्धा खूप चिडचिड होते. इकडे तिकडे सामान जर पांगलेलं असलं ना की कशातच मन लागत नाही आणि मग चिडचिड झाली की पुढचं काम करायला म्हणजे उत्साह येत नाही. त्यामुळे मग आम्ही मुलांना पण सवयी लावलेल्या आहेत. कधी कधी त्याच्यावरनं मुलांना फटकेसुद्धा बसतात की जिथली वस्तू घेतली ना की ती तिथंच ठेवायची, पुन्हा इकडं तिकडं ठेवायची नाही. आता ध्रुव आमचा छोटा आहे त्यामुळे मग त्याला काही इतकं समजत नाही, पण आर्यन आणि रुद्र त्यांना आम्ही म्हणजे भरपूर त्या गोष्टीवरनं हे करत असतो की आता कसं त्यांचं वळण लागायचं वय आहे आणि आत्ताच अशी सवय लागली ना की इकडं तिकडं पसारा करायचा तर मग ती सवय तशीच राहते मुलांना. पुढं बॅचलर वगैरे बाहेर शिकण्यासाठी वगैरे गेले तर मग त्यावेळेस पण ते आपला रूम म्हणजे लहानपणापासून असं वळण राहिलं ना की मग मुलांना बाहेर गेल्याच्या नंतर अडचण येत नाही. जसं की मुलांचं स्टडी टेबल त्यांनाच आम्ही आवरायला लावत असतो. हो, आम्ही हेल्प करतो पण त्यांना हाताखाली घेतो. पुन्हा दर संडेला किंवा मग एखादा आता सुट्ट्या आहेत तर मग कधी पण करतो, पण तसं स्कूल चालू झालं ना की दर संडेला आम्ही मग मुलांना त्यांचं त्यांचं कपाट आवरणं, त्यांच्या त्यांच्या कपड्यांच्या घड्या घालून व्यवस्थित ठेवणं, हे असं सगळं त्यांच्या रुटीनमध्ये असतं, जेणेकरून त्यांना एक हॅबिट होऊन जाईल, त्या गोष्टीची सवय लागेल. मग आता कसं आर्यन खूप मोठा झाला आहे, त्याला समजतं सगळं. मग त्याचं जर त्याला कपाट अस्तव्यस्त दिसलं की त्याचा स्टडी टेबलसुद्धा त्याला व्यवस्थित असं दिसला नाही की तो लगेच आवरायला काढत असतो. तसं रुद्राला थोडंसं सांगावं लागतं आणि घरातल्या मोठ्या मुलाला जर वळण असलं की मग बारकाल्यांना आपोआपच लागतं. तर मागं जेव्हा गुरुवारची पूजा आम्ही दरवेळेस गुरुवारचा आम्ही रुटीन दाखवतो, तर बऱ्याच ताईंच्या कमेंट्स आलते की ताई तुम्ही स्वास्तिक चुकीचं काढताय. तर हो, खरंच ती चुकीचीच पद्धत होती, पण आता बरोबर आहे का सांगा. एका ताईंनी मागं तर खूप छान अशी पद्धत सांगितली होती स्वास्तिक काढायची. तर अशा काही चुका झाल्या ना तर खरोखर सांगत जा, आम्हालाही छान वाटतं की हो कोणीतरी आपल्याला सांगते आणि चांगलंच सांगते. तर असं व्हिडिओ थ्रू तुम्हाला काही वाटलं की हे चुकीचं आहे, असं केलं पाहिजे, तर नक्कीच सांगत जा. आम्हाला काही त्याचं काही वाटणार नाही की आपल्याला कोणीतरी चांगलंच सांगतंय. आणि खरं सांगते, आपल्या ज्या व्हिडिओ पाहणाऱ्या वयस्कर काकू मावशी ताई आहेत ना, तर खरंच चांगले चांगले आम्हाला सजेशन देत जा. आम्हाला काही त्याचं असं खरंच वाटणार नाही. जसं की स्वास्तिकबद्दलच आम्हाला कमेंट्स आल्या 4-5, तर मग आम्ही लगेच ते चेंज केलं की नाही खरोखर म्हणजे ही पद्धत चुकीची आहे. तर अशा बऱ्याचशा काही गोष्टी माहिती नसतात, त्या तुमच्या थ्रू आम्हाला माहिती होतात आणि हो खरंच माहिती झाल्याही पाहिजे. तर गुरुवारचं रुटीन गेल्या 2 गुरुवारपासनं काही ताईंनी पाहिलं तर त्या आम्हाला म्हटल्या की ताई याच्यावर एक स्पेशल व्हिडिओ बनवा, आम्हालाही असं करायचं आमच्या घरामध्ये. तर हे पहा, स्पेशल व्हिडिओ बनवण्याचं म्हणजे काही हे नाही, याच्यामध्ये हळदीचं लेपन वगैरे, घरातली पूजा, उंबरठ्याची पूजा ह्या अशा पद्धतीने. तर गुरुवारी म्हणजे बाकी काही नाही, पण नॉर्मल अशीच थोडीशी जी रेग्युलर पूजा असते त्याच्यापेक्षा थोडासा 10-15 मिनटं जास्त जातो, इतकंच करतो आम्ही, जास्त काही नाही. त्यानंतर हे पहा, एक स्टीलचा दिवा आणला होता ह्यांनी आणि तो तसाच अजून पॅकिंग होता. बोरोसिलची याला ग्लास वगैरे आहे, काहीतरी मला वाटतं 1500 रुपयाला हा बसला होता. तर हा ना दिवा त्यांनी आणला होता आणि महादेवाच्या मंदिरामध्ये ठेवायला आणला होता त्यांनी, पण मग आम्हाला थोडासा तो छोटाच वाटला, कारण आम्ही मोठा दिवा शोधत होतो महादेवाच्या मंदिरामध्ये ठेवण्यासाठी. तर आम्ही 2-3 वेळा म्हणजे बाजारात पाहिलं, पण इतका काय आम्हाला म्हणावा असा वाटला नाही, त्यामुळे मग ते राहून गेलं. आणि मग त्यांना कुठं दिसला त्यांनी आणला, तरी पण तो छोटाच झाला म्हणावा असा काही इतका मोठा नाही की 24 घंटे त्याच्यामध्ये दिवा चालू राहील. तर हे पहा, अशा पद्धतीचा दिवा आहे. आणि सांगायचं हे की हा तांब्याचा नाही आहे किंवा पितळी नाही आहे, हा आहे स्टीलचा दिवा. तर आजकाल असे मार्केटमध्ये भरपूर आले आणि त्यांनी दुकानदारांनी असं सांगितलं की तांब्याचे किंवा पितळी दिवे जे असतात त्यांचा म्हणजे एक घासल्याच्या नंतर 1 ते 2 दिवसच ते स्वच्छ दिसतात आणि चमक जाते. मग आपण रेग्युलर तर घासू शकत नाही, तर मग आता हे दिवे ना देवाऱ्यात ठेवल्याच्या नंतर शाईन अशीची अशी राहते, चमकतो, म्हणून त्यांनी ह्यांना दिला आणि हे घेऊन आले. तर छान आहे दिवा, म्हणजे थोडंसं घासण्याचं झंझट नाही आहे. डेली डेली हप्त्यातनं एकदा साफ केला तरी चालू शकतो. तर आता काढलाय, आणला, तर म्हटलं मग चला, अगोदर तर होते आमच्या देवाऱ्यामध्ये दिवे पितळी, पण म्हटलं चला आता आणलाय तर मग ठेवण्यापेक्षा किंवा रिटर्न करण्यापेक्षा ठीकच आहे. तर मग इथं हे असं दिव्याचं तेल आम्ही आणून ठेवत असतो मंदिरामध्ये पण आणि घरामध्ये पण. रेग्युलर जे तेल आहे ते नाही वापरत आम्ही. तर म्हणजे आम्हाला एका काकांनीच सांगितलं होतं, जे ब्राह्मण काका होते त्यांनी सांगितलं होतं आणि एका वयस्कर आजी होते त्यांनी पण सांगितलं की जे आपण तेल खातो ते देवाऱ्यामध्ये वापरायचं नाही दिव्याला.
तर काम वगैरे आवरले आणि ताई गेलेली आहे मुलांच्या स्कूलमध्ये. रुद्र आणि आर्यनचं ॲडमिशनचं थोडंसं काम होतं, तर त्यासाठी गेलेले आहेत ताईन दाजी. तर ते दोघे जण गेलेत. तर इकडं बाकीचं म्हणलं आणि त्याच्यानंतर लगेचच पावसाचं वातावरण झालंय. तर पाऊस गरजतोय आणि म्हणतोय रे मी येतोय रे बाबा, म्हणजे काय की मग चांगले गरजतोय आणि बहुतेक पाऊस पडणारच आहे आता. तर मग मी म्हटलं तोपर्यंत पावसाचा आनंद. तर इकडं बघा आमचे काळूबाळू पण घेतच येतं. पाऊस पडायचं झालं की लगेच बाहेर येतात. हे बा, यांना पाऊस म्हटलं की खूप आनंद होतो. आणि मग म्हटलं चला थोडेसे झाडं खुरपूयात, कारण की पावसाच्या अगोदर थोडंसं खूप त्याची माती खालीवर केली का मग छान नाही का फुटतात, अशी हिरवीगार होतात. तशी ऑलरेडी हिरवीगार आहेतच ते, पण टाइम टू टाइम जर त्याची खुरपणी वगैरे केली ना तर ते छान राहतात. इकडं पहा आमच्या मोसंबीच्या झाडाला किती छोट्या छोट्या मोसंब्या आल्यात पहा. आमचे सगळेच झाडं एवढे गुणी आहेत ना, आता छोटंसंच झाड आहे पहा, एवढंसंच आहे, पण लगेच फळच सगळ्या झाडांना आली. तर हा हे एक आहे की आम्ही झाडांची काळजी खूप घेतो, त्यांना टाइम टू टाइम खतं वगैरे. आता एक दीड महिना झाला की खतांविषयीची सगळी माहिती मी सांगितली होती, जसं की ते नर्सरीवाले येतात आणि सगळं काही यांचे खतं वगैरे यांची मशागत करतात, परत पुन्हा काही औषध फवारण्या काय काय असतं ते. तर स्पेशली औषधं फवारण्या ते सगळं नारळाच्या झाडांवर होतं, फळांच्या झाडावर आम्ही शक्यतो नाही करत, कारण की घरची घरी आपल्याला छान असं म्हणजे खायला पाहिजेत हे फळं, त्याच्यामुळे नाही करत. पण किती छान असं खूप आनंद होता नाही का, घरची झाडं असली आणि त्याला अशी फळं आली. हे बघा आमची काळू बाळू, हे पण पहा, हे झाड पण किती छोटं आहे पहा, कमरे एवढं पण नाहीये तरी पण त्याला लगेच फळ आले. इकडं अंजीर, आणि अंजीरच्या झाडाला पहा, हे अंजीर बघा किती पिकलंय छान, एवढं गोड लागतं ना हे. तर आता मी याला हे म्हणजे पानाच्या आड होतं ना, तर त्याच्यामुळे दिसलं नाही, पण आता मुंगळ्यांनी खाल्लं तर जाऊ दे, त्यांना तरी कोण देणार ना, खा बाबांनो, आहे की नाही, आपल्याशिवाय कोण देणार त्यांना सुद्धा. तर आता त्यांना सोडलंय हे पण, आता खाऊन द्या त्यांनाच. आणि बाकीचं इकडं पण आली भरपूर.
आणि हे माशे बघा, दोन्हीचे दोन्ही चंदन कस्तुरी मस्त लुटू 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 चाललंय त्यांचं, मस्त हिंडतात. चंदन कस्तुरी ते बघा, ते बघा, ते बघा, आवाज दिला तर पुढं पळतात ते. चंदन कस्तुरी चला. तर मी इकडे आहे ना खुरपं आणायसाठी आले होते, कारण की मग आता खुरपं पाहिजे कुंड्यांमधलं सगळं झाडांचं माती खालीवर करायची म्हणल्यावर. आणि त्या दिवशी इकडं आणलं होतं खुरपं, तसंच झाडामध्ये राहिलं, कारण की आता एक दोन पाऊस झाले की त्याच्यानंतर लगेच झाडांमध्ये म्हणजे गवत काँग्रेस सगळं उगायला सुरू झालं. आणि जोपर्यंत उन्हाळा होता ना तोपर्यंत काहीच नाही, पण एक दोन पावसातच पहा कशी हालत झाली आहे. हे पहा, एक दोन पाऊस कुठं पडले नाही तर किती मोठं मोठं झालंय. कारण की हे बघा झाडांमध्ये पण म्हणजे लगेच फरक होतो उन्हाळ्यामध्ये आणि पावसाळ्यामध्ये. झाडं तर पावसाळ्यात वाढतातच छान, पण हे गवताचा खूप प्रॉब्लेम आहे. तर झाडाच्या मध्ये तर आळे सगळे खुरपावंच लागतात आणि मधलं सगळं आम्ही काय करत असतो, औषध मारून ते टाकत असतो सगळीकडं, मग ते जळून जातं. पण मधी मग एखादं कामगार वगैरे लावून काढून घेत असतो आम्ही. तर हे पहा झाडांमधली माती सगळी गच्च झाली आहे, भेगा पण पडल्यात तिला. हे झाडं ना खुरपायचीच होती, त्याच्यामुळं काय सकाळी पाणीच नाही दिलं त्याला, सकाळी दिलं नाही आणि कालही दिलं नाही. तर मी म्हणलंच होतं की झाड खुरपली ना मग पाणी देता येईल, पण लकीली पाऊस पण गरजतोय. म्हटलं चला मग झाडं खुरपली का वरून पाऊस येईल तोपर्यंत पटकन खुरपून घेऊ. तर पटापट आता माती खालीवर करते. तर खालीवर केली ना की चांगलं ऑक्सिजन खेळतं राहतं झाडांमधलं आणि मग झाडंही खूप टवटवीत आणि फ्रेश राहतात पहा. तर एवढा उन्हाळा कडक होता तरी पण आम्ही झाडांची एवढी काळजी घेतली ना की अजिबात सुकू दिले नाही. टँकरनी पाणी घेत होतो, तर महिना झालाय तसं आम्ही टँकर घेतो, तर बरीचशी टँकर आमची झालीत. तर झाडांना पण आणि घरी वापरायला पण सगळं टँकरचंच पाणी आहे. तर आता सगळे झाडं आता खुरपून घेते. तर पहा बरोबर माझे सगळे झाडं खुरपून झाले आणि तेवढ्या टायमामध्ये बरोबर ताई आली, गेटचा आवाज आला का मला समजलं ताई आली म्हणून, कारण सायरन लगेच वाजतं. आणि आमचा हा ध्रुव पहा हा असा रोज करतो, दाजींच्या गाडीचा आवाज आला की पटकन काही करत असो, शांत बस रे 2 मिनिटं, या पायरीवरती येऊन बसतो आणि डॅडी डॅडी ओरडतो. त्याला माहिती आहे रोज काही ना काही ते खावा आणत असतात, त्याच्यामुळे तो काहीही करत असो, टीव्ही पाहत असो, मोबाईल पाहत असो, काही करत असला तरी पण तो जसा सायरनचा आवाज आला आला की तसं ना लगेच तो पटकन पळतच येतो आणि लगेच तिथं पायरीवर बसतो. हे बा तयारच आहे. तर हे पहा ध्रुवाचा सगळा पचका झालेला आहे, कारण की दाजी ना गेटवरच सोडलं ताईला आणि तिथनं गेले, कारण की अर्जंट काहीतरी काम होतं. आणि मॅडमनी काय आणलंय काय माहिती पिशवी भरून, मला खावा आणला काय बाई?
मला काय आणलं?
टरबूज आहे, टरबूज, खरबूज आणि मँगो. घरात येऊन देशील का मला? बघितलं का? हा, घरात येऊ दे.
हा, आज डॅडीने नाही आणला तर मग आता आई आली त्याची खायला घेऊन त्याला. चला.
गाडीत मध्ये बॅग होती, त्याच्यातच सगळं भरलं मग. त्यांना अर्जंट काम आलं म्हणजे की जातो इथनच.
हा ठीक आहे मग काय.
खाऊ आणला म्हणून का?
हा.
उद्या नाही आणणार पण मी तुला खाऊ.
आण ना प्लीज.
नको.
आण. नाही म्हणजे ते मला खावा.
खाली नाही टाकायचं, डस्टबिन मध्ये नेऊन टाक.
डस्टबिन?
हा बघा ना, खाऊ आणल्यावर मग लगेच आई तुम्हाला किती खाऊ आणती, मग लई लाड घालायचा आहे ना.
हा.
लई चालू चीज आहे तो चॅप्टर.
तू चॅप्टर झाला आता.
नाही का? मी तुला उद्या खाऊच नाही आणणार.
हे बघा घेऊन आली मॅडम फळ.
अगं ते बघ ना, बॅगच फाटली. एखाद्या हे घे, फ्रूटची टोकरी घे आपली.
हा, बॅग घेतली गाडीमध्ये होती का बॅग?
हा.
मी म्हणलं बाई कुठं मोठी बॅग घेऊन आली लांब.
अगं ते कपडे प्रेसला टाकले यांचे आणि त्याच बॅगेत मग हे सगळे फ्रूट भरले. बास्केट घेतली.
हा, काय काय आणलंय? तर तुमची कमेंट्स आली होती की ताई कोंड्याविषयी मग काहीतरी उपाय सांगा. तर योगायोग किती छान आहे पहा की आमच्या आर्यांच्या डोक्यामध्ये सुद्धा थोडासा कोंडा झालाय. तर आम्ही हे उपाय कायम करत असतो. तर कधी कधी आमच्या दोघींच्या डोक्यामध्ये पण होतच, पण स्पेशली थंडीमध्ये जास्त होत असतो.
हा, थंडीत होतो, बाकी मग बाकी सीझन मध्ये नाही होत.
हा हा, कारण गरमीमध्ये काय असतं की डोक्यात घाम वगैरे येतो, त्याच्यामुळे ड्राय स्किन पडत नाही आणि कोंड्या होण्याची शक्यता कमी असते. पण काही काहींना काय असतं की कंटिन्यू कोंडा असतो डोक्यात, जसं की आमच्या आर्यनचा, पण ते थोड्या प्रमाणात असतो.
ध्रुवा.
आम्ही हा इलाज केला की ती जातो. तर इलाज पाहू आपण आता काय येतो.
तर पुन्हा इथं आज लिंबाचा पाला नेण्यासाठी आलेलो आहोत.
टमाटर पिकले.
कोंड्यावरती छान असा रामबाण उपाय आहे हा. तर लिंबाच्या पाला आणि काय मिक्स करायचं ते पुढे आपण पाहूयात.
टमाटर पिकले.
तर लिंबाचा पाला ना हा बुरशीनाशक आणि कीड जंतुनाशक असा याच्यामध्ये गुणधर्म आहे लिंबाच्या पाल्यांमध्ये. त्याच्यामुळं हे कोंडा झालं, खाज वगैरे झालं तर यांनी लिंबाचा पाला खूप उपायकारक आहे त्या म्हणजे त्या सगळ्या गोष्टींवर.
आता मग आर्यनचं केलेलं झाले असेल 2-3 हप्ते झाले आर्यनला केलं हे लिंबाच्या पाल्याचं औषध. पण आता त्यानंतर पुन्हा थोडा थोडा दिसायला, थोडा थोडा चांगलाच दिसायला लागलाय. म्हटलं मग चला आज परत करूयात. चला तर ह्यानी बघा टोमॅटो तोडले छोटे छोटे.
याला कामच ते झाडाला टोमॅटो ठेवतच नाही, तोडून आणतोय बघा. एक तर आमचे ससे महाराज पहिलेच ठेवत नाही, सगळे टोमॅटो खाऊन घेतो.
जाऊ दे, सशांना सोडलेत ते झाड, खाऊ दे त्यांना, है ना.
आणि हा हा
मम्मा, ए मम्मा, मला इथे पिकल्यावर दिसल्यावर मग मी तोडीत असतो.
हा का, बरं आहे ना मग, आमचं काम करतो तू.
अच्छा, पिकल्यावर दिसल्यावर मग तू तोडीत असतो का? चला मग.
मी त्याची रोज चटणी बनवणार.
हा, रोज चटणी बनव. चल.
तर आर्यनच्या डोक्यामध्ये ना बऱ्याच दिवसापासून डॅन्ड्रफ होतोय, गेले 6 महिने, जवळजवळ 8 महिने झाले असतील, 6 नाही. आणि मग तो डॅन्ड्रफ असा झटकला की त्याला सवय लागली झटकायची डोक्यातनं, मग तो कपाळावरती वगैरे असा आला की कपाळावरती म्हणजे अशा फुटकुळ्या पण येत आहेत छोट्या छोट्या भरपूर. तर जसं की हा इलाज आम्ही केला तर डॅन्ड्रफ थोड्या दिवसापुरता जातो आणि मग जर कंटिन्यू आपण हप्त्याला जर असं केलं ना तर नक्कीच जाईल. हा उपाय मला माझ्या मम्मीने सांगितला, कारण माझी मम्मी आमच्या भैयाच्या डोक्यामध्ये पण खूप डॅन्ड्रफ कंटिन्यू असायचा, तर त्याला हे असं करून लावायचे. आणि डॅन्ड्रफच नाही, त्याच्या डोक्यामध्ये असं नायटा टाईप पण असायचं. तर काही नाही, मिक्सरमध्ये मी लिंबाचा पाला टाकला आणि 1 चमचा दही टाकलेला आहे. नॉर्मल आंबट दही असलं तर खूपच छान. तर कोणी कोणी ना लिंबूसुद्धा लावतं डॅन्ड्रफ जाण्यासाठी, पण काय आहे ना आपला स्कॅल्प ना डॅन्ड्रफ असला की स्कॅल्प खाजून खाजून ना खूप नाजूक झालेलं असतं आणि काही काहींच्या स्कॅल्पमध्ये तर नॉर्मल अशा जखमा पण झालेल्या असतात नखाने खाजवल्याच्या नंतर. तर नुसतं जर लिंबू लावलं ना तर डोक्यात इतकी आग होते ना, त्यामुळं नुसतं लिंबू लावायचं नाही, कारण त्यामध्ये सायट्रिक ॲसिड असतं. तर तुम्ही कोकोनट ऑइलमध्ये थोडंसं लिंबू पिळून ते लावू शकता, किंवा आणखी कुठली होम रेमेडी असली डॅन्ड्रफवरती तर त्याच्यामध्ये सुद्धा अर्ध लिंबू टाकून लावू शकतो डोक्याला आपण. आता हे जे लिंबाचं, कडुनिंबाच्या पाण्याचं आणि दह्याचं केलंय यामध्ये सुद्धा अर्ध लिंबू पिळलं तरी चालेल, पण काही गरज वाटत नाही, कारण यामध्ये ऑलरेडी ना दही टाकलेलं आहे आपण, त्यामुळे हे लिंबा इतकंच स्ट्रॉंग आहे. तर ट्राय करून पाहू शकता. आणि आणखी काही तुम्हाला कोंड्यावरती उपाय माहिती असेल, होम रेमेडीज, घरगुती उपाय, तर नक्की कॉमेंट बॉक्समध्ये लिहा, जेणेकरून त्याचा आम्हाला तर फायदा होईलच, पण आपली जी सबस्क्रायबर फॅमिली आहे त्यात कुणाला गरज असली, कारण बऱ्याचशा आपल्या मैत्रिणी काका काकू कमेंट्स वाचतात, तर त्याच्या थ्रू त्यांना सुद्धा समजेल.
तर हे पहा, बाबा आलेत घरामध्ये आणि बाबा म्हणले की आज ठेचा बनवू. ठेचा म्हणजे काय, रागडा, ते रागडा म्हणत असते त्या ठेच्याला. तर त्यांना खूप आवडतो आणि त्यांच्याबरोबर आम्हाला सगळ्यांनाच खूप आवडतो, स्पेशली त्यांच्या हातचा. तर किती म्हणलं ना आम्ही बनवायचा प्रयत्न केला ना तर त्यांच्यासारखा नाही होत. तर काय म्हणतात ना, ते एका एकाच्या हाताला चवच असती, तसंच बाबांचं झालेलं आहे. दाजींना पण खूप आवडतो आणि आता भरपूर दिवस झाले बनवला नव्हता, आम्हीच बनवायचो, मग ते खायचे. त्यांना तिखट फार आवडतं. जेवताना त्यांना म्हणजे मिरचीचा जर ठेचा असला ना आणि दूध आणि भाकरी, तर याच्या व्यतिरिक्त बाबांना काही नाही दिलं ना तरी पण चालतं. तर आता बाबा त्यांच्या हाताने आज ठेचा बनवणार आहे.
एवढा लसूण बस का बाबा?
हे बघा.
हा? तर आमचे बाबा ठेचा आहे ना तांब्याने रगडून करतात, तर कसे करतात बघूयात आता.
हा, तर याच्या अगोदर पण एकदा बाबांचा व्हिडिओ आपण टाकला होता ह्याच चॅनलवर. तर बरेच दिवस झाले त्याला, त्याच्यावर आपल्या नवीन नवीन सबस्क्रायबर फॅमिलीमध्ये खूप जण ऍड झाले, त्याच्यामुळे माहित नाही. पण बाबा आले त्याच्यानंतर ताई लगेच तयारीला लागली आणि आता इथं बाकीची मिरच्या वगैरे निसून ठेवतीये. आता बाबा बनवते ठेचा.
झाले
मग
लाग बाबा इतका लसूण, ठीक आहे ना?
टाकावं लागेल ना ते.
हा,
वाटीत देते हातात कोणाला खाली.
तर इथं पाहूयात बाबा ठेचा कसा बनवतात. तर बाबांनी थोडंसं एक टिपका भरच तेल टाकलंय, जास्त नाही, म्हणजे थोडक्यात कोरड्याच मिरच्या भाजून घेतलेल्या आहेत तव्यावरती. तर बाबा याच पद्धतीने करत असतात आणि खूप वर्षापासून करतात, घरात सगळ्यांनाच आवडतो. आणि त्यांच्या हातला जी टेस्ट आहे ती आमच्याकडनं होत नाही, म्हणून मग त्यांना कधी खावं वाटला तर ते म्हणत असतात मी बनवतो. तर हे पहा, अशा कोरड्या थोडंसं तेलातच भाजल्यात त्यांनी, छान अशा मिरच्या खरपूस भाजून घ्यायच्या. आणि मग पाहूयात पुढं बाबा काय करतात. लसूण बराचसा असा मी सोलून ठेवलेला आहे. म्हणजे बाबांचं इतकं वय झालंय तरी पण त्यांना ह्या गोष्टीत फार इंटरेस्ट आहे, असं काही करण्यात किंवा मग असं कुठली गोष्ट असली तर आपण म्हटलं ना चला बाबा आपण करूयात, तर नाही नाही म्हणत, ते लगेच म्हणतात हो चला आपण करूयात. तर पहा ना, एवढं वय झालेलं असून सुद्धा म्हणजे त्यांना अशा गोष्टीत फार इंटरेस्ट आहे. कधी त्यांना ह्या मिरचीची आठवण झाली की ते म्हणतात असतात पोरींनो आहेत का मिरच्या, किंवा झाडाला जरी आलेल्या असल्या तर मी करतो, चला आपण करूयात.
अशाच थोड्याशा लालसरच भाजून घेतल्यात.
हे बघा बाबा तांब्याने रगडायला लागलेले आहेत आता, मिरच्या मस्त बारीक होता येतं आणि वास सुद्धा खूप छान सुटलाय. खरंच ही मिरची ना खूप छान लागते, म्हणजे जसं लग्न झालं तसं बाबा हे बनवतात ही मिरची. आणि बरीचशी अशी बनवून फ्रीजमध्ये ठेवतात, मग खातात सगळेजण. पण फ्रीजमध्ये ठेवण्यापेक्षा अशी ताजी ताजी आज लगेच बनवून खाल्ली ना की त्याची वेगळीच एक टेस्ट आहे बाजरीच्या भाकरी बरोबर.
2 दिवस. आता हे यांनी बघा किती छान म्हणजे एकदम बारीक रगडते, त्यानंतर मग तेल टाकून मग एका वाटीमध्ये ठेवून द्यायचं. आता बघा, सगळी झाल्याच्या नंतर एकदम छोटी होऊन जाते, बारीक एकदम.
आणि एवढी संपण आमच्याकडे आज जास्त तिखट नाहीये त्या मिरच्या.
आज आणि उद्या 2 दिवसात संपन.
हा मग हे
एवढी कोण खाते?
मम्मी, मग हे आज भाजी मध्ये टाकायचं बघ खाते.
ही भाजीमध्ये टाकायचं का?
हा.
ते म्हणतं भाजीमध्ये टाकायचं, कारण त्यांच्या काळात मिक्सर बिक्सर काहीच नव्हतं, ते असंच करायचे.
तू खाते का?
त्यांना जेव्हा आठवणीन घरात जास्त मिरच्या दिसल्या किंवा मग मिरच्याचे ज्यावेळेस झाडं होते त्यावेळेस थोड्याशा एक्स्ट्रा निघल्या की ते मग असे बनवून ठेवत असतात डब्यामध्ये.
मम्मी मम्मी, मला एक मिरची पिकलेला दिसली होती.
पिकलेली दिसली होती.
हा.
पप्पा लावून गेलते ना मिरच्याचे झाड.
पहिले मिरच्याला पाय राहते लाल
काय राहायचं?
हा मम्मी, एकच मिरची होती मम्मी, आंब्याच्या झाडामध्ये.
मिरच्या. हा, लाकडाची काय मिरची खायचे लोक लई.
मिरची पहिले लोक लय मिरची खायची सांगते बाबा.
लई लई खायचे. लसूण घातला आणि तेल टाकलं का नसलं कोट्या तरी मिरची भाकरी खायची भाऊ.
हा ना.
हा.
तर हे पहा आज सगळ्या यांच्या जीन्स सगळ्या वाळायला घातल्यात, कारण ऊन नाहीये, सगळ्या सकाळपासून आभाळ आले. तर मग जीन्सचा शक्यतो उन्हामध्ये टाकल्यावर लगेच कलर जातो. तर असा बुधवार किंवा गुरुवार हप्त्यातनं एक वार ठरवून असा कधी म्हणजे जेव्हा वाटतील तेव्हा पण शक्यतो बुधवार गुरुवारच येतो हप्त्यातल्या, मग एक वारी ठरवून हप्त्याभराच्या जीन्स एकाच दिवशी आम्ही धुत असतो. आणि मग अशा उलट्या करून वाळायला घातल्यात आज. आता याला घंटा 2 घंटे वाळून छान अशा फोल्ड करून कपाटात ठेवून देणार आहे. मग
तुम्हाला तर मागच्या व्हिडिओ मध्ये शेअरच केलेले आहे की पॉकेट फोल्ड पॅन्टचा कसं करतात जीन्सचा. तर एकदा करून ठेवल्या की मग टेन्शन नाही.
हा एकदाच आमच्या असं धुणं असतं आणि मग एकदाच घड्या घालून कपाटात ठेवलं की मग टेन्शन 8 दिवसाचं नाही राहत.
हे बघा, आमच्या बाबांच्या भाषेतला म्हणजे रगडा इथं तयार झालाय.
भाऊ भाऊ.
हिरव्या मिरचीचा रगडा, गावरान रगडा, रगडाच म्हणतात बाबा, कारण त्याला रगडून रगडूनच बारीक केलं जातं.
हा, बाबा रगडाच म्हणतात. तर रगडा बनवता बनवता आता बाबांच्या भाषेत मीच म्हणते रगडा. तर मग छान अशा गप्पा पण झाल्या.
त्याच्या नाही करा.
बाबा सांगतायत की लग्नामध्ये मी डान्स केला, ते मला लई लोक म्हटले की तुम्ही डान्स केला.
इकडे घ्या, इकडे घे, इकडे घे.
तर बाबा ह्या वयात पण लग्न असो काय असो घरातलं असलं ना लय लय भारी डान्स करते बरं का. <laughs> म्हणजे एनर्जेटिक आहेत बाबा अजून. तर चला ताईंनो, हा होता आमचा एक छोटासा ब्लॉग. इथंच आता या व्हिडिओची आम्ही एंड करतोय. आणि
आणि बाबांच्या स्टाईलचा रगडा एकदा नक्की ट्राय करून पहा. आणि तुम्ही याच्यामध्ये आता ह्याला काय करणार आहे आम्ही, झाला ना एका वाटीमध्ये ठेवणार आहे आणि त्यामध्ये तेल टाकणार आहे. तेलामध्ये मुरत ठेवायचा तो, तर मुरल्यानंतर थोडा तिखटपणा कमी होतो, पण शक्यतो ना चणचणीत असा आजच खायला छान लागतो. कमी तिखट पाहिजे असेल तर थोडंसं त्यावरती लिंबू पिळायचं ह्याच्यामध्ये आणि मग खायचा, आणखी छान लागतो चवीला.
हो,
चला तर मग
चला तर मग भेटूया पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.
बाय.
याला व्हिडिओ मध्ये यायचं असतं म्हणून हा नाटक करतो.
हा, तर
बाय कर.
बाय.
बाबांच्या ठेच्यासाठी एक लाईक नक्की करा आणि कसा झालाय बाबांचा ठेचा तो सुद्धा सांगा.